Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ललगुण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांची दोन रिक्त पदं तातडीनं भरावीत, शिवसेना महिला आघाडीच्या मुमताज मुलानी व ग्रामस्थांची मागणी. खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ललगुण इथं एकूण शिक्षक मंजुरीपैकी दोन शिक्षकांच्या जागा अनेक दिवसांपासून रिक्त आहेत. त्या जागा त्वरित भराव्यात अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मुमताज मुलानी यांनी गट शिक्षण अधिकारी यांच्यासह वरिष्ठ स्तरावर लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार ललगुण येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेची स्थापना अनेक वर्षापूर्वी झालेली आहे. या शाळेची एकूण पटसंख्या एकशे बासष्ट आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी विद्यार्थी संख्या एकशे सत्तावीस, मंजूर शिक्षक पद पाच, इयत्ता सहावी विद्यार्थी शिक संख्या पस्तीस अशी आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पाच शिक्षक आणि इयत्ता सहावी ते सातवीसाठी दोन पदवीधर शिक्षक पदे प्रत्यक्षपणे मंजूर आहे. त्यापैकी एक पदवीधर भाषा शिक्षक पद रिक्त आहे आणि मुख्याध्यापक पदही रिक्त आहे. सन दोन हजार अठरापासून ही पदं आज अखेर रिक्त आहेत. शिक्षकांची रिक्त पदे भरण्याबाबत सन दोन हजार अठरापासून ग्रामस्थांनी वेळोवेळी मागणी करूनही पूर्तता झाली नाही, तरीही शाळा आपली गुणवत्ता टिकवून आहे. मात्र शाळेची गुणवत्ता अधिक वाढावी आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये या अनुषंगानं शाळेत मुख्याध्यापक व पदवीधर शिक्षक पदं तातडीनं भरण्यात यावीत अशा आशयाचं निवेदन मुमताज मुलानी, प्रताप घाडगे, संतोष घाडगे, सूर्यकांत घाडगे, अनंता घाडगे, प्रवीण घाडगे, शुभम घाडगे, समीर घाडगे, अनिल काटकर, हर्ष हुसेन मुलानी, अमोल घाडगे आदींच्या वतीनं गट शिक्षण अधिकारी सोनाली विभुते यांना देण्यात आले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.